लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून एक बातमी समोर येत आहे. नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयात shivsena ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांच्यामध्ये जोरदार राडा झाला. यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. विधान परिषद शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेले असताना दोन गटात जोरदार राडा झालेला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाकडून संदीप गुळवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. संदीप गुळवे हे आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यकर्त्यांसोबत नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयात पोहोचले. याच दरम्यान शिवसेनेचे उमेदवार किशोर दराडे देखील या ठिकाणी दाखल झाले. किशोर दराडे यांच्यासोबत मंत्री दादा भुसे, माजी खासदार हेमंत गोडसे आणि विजय करंजकर हे देखील उपस्थित होते. यावेळी दोन्ही गट आमने सामने आले. दोघांकडून घोषणाबाजी करण्यात आली आणि जोरदार राड्याला सुरुवात झाली. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.